नमस्कार मंडळी, बिग बॉस मराठीच्या भाऊच्या धक्क्यावर निक्की तांबोळीचा माज उतरवला आहे. रितेश सरांनी निक्कीला मराठी संस्कृतीची जाणीव करून दिली आहे. कारण या आठवड्यामध्ये वैभव व निक्कीमध्ये जोरदार वाद झाला होता. इरिनामुळे हा वाद झाला होता. निक्की इरिनाला उद्देशून म्हणाली होती की बरं झालं नॉमिनेट झाली ती. वैभव हा निक्कीवर भडकला होता आणि त्यामुळे त्या दोघांमध्ये मोठा वाद झाला. तेव्हा रागात येऊन निक्की टेबलावर असणारी काही ताटं आणि चमच्यांना लाथा मारून उडवते आणि यावरूनच रितेश भाऊने निक्कीला चांगलंच सुनावलं आहे. आपण काम करतो कारण पैसे मिळून दोन वेळचं अन्न ताटात घेऊ शकू. जेवणाआधी वदनी कवळ म्हणणारी आपली संस्कृती आणि जेवणानंतर ताटाला नमस्कार करणारी मराठी संस्कृती. आपण मोठ्याचा अपमान करतच आहोत, पण आता रागात येऊन अन्न ज्या ताटात घेतो त्यालाही लाथाडताय. इतका माज आलाय का तुम्हाला? असे म्हणत रितेश सरांनी निक्की तांबोळीला चांगलं सुनावलं. ज्यानंतर निक्की तांबोळीचं तोंड पाहण्यासारखं झालं होतं.